गणपती बाप्पा म्हणल्याच्या नंतर अशी फिलिंग येते की जी दिवाळीला येत नाही ती बाप्पा म्हणून येते.
वा वा, एकदम भारी. नमस्कार मंडळी, तर मी आलेलो आहे आता जय भवानी कॉलनीमधील राजमाता फ्रेंड्स क्लब यांच्या गणपती मंडळाला भेट देण्यासाठी. आता तुमच्यासाठी प्रश्न आहे, गणपती बाप्पा हा शब्द उच्चारल्यानंतर तुमच्या मनात काय फिलिंग येते?
मित्र.
मित्र.
बाप्पा.
गणपती बाप्पा म्हणल्याच्या नंतर अशी फिलिंग येते की जी दिवाळीला येत नाही ती बाप्पा म्हणून येते.
वा वा, एकदम भारी. सर्वस्व.
सगळा मित्र परिवार.
मित्र परिवार.
मित्र परिवार.
ते म्हणी मित्र परिवार.
इकडे घ्या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धन्यवाद. तर तुमच्यासाठी प्रश्न आहे की तुमच्या गणेश मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली आणि आता हे कितवं वर्ष आहे गणेश मंडळाचं?
आमच्या गणेश मंडळाची स्थापना 2006 साली झाली, राजमाता गणेश मंडळ म्हणून. त्यानंतर आम्ही राजमाता फ्रेंड्स क्लब स्थापन केलं त्याच वर्षी. आता हे गणेश मंडळाचे 21वं वर्ष.
तुमचं गणेश मंडळ सामाजिक कार्यामध्ये भाग घेतं का आणि ते सामाजिक कार्य कोणतं?
दरवर्षी सामाजिक कार्यात भाग घेतो आम्ही. जसं रक्तदान शिबिर, त्याच्यानंतर हेल्थ चेकअप असतात, त्याच्यात आम्ही सहभागी होतो.
मी कालच यांचा रक्तदान शिबिराचा व्हिडिओ काल इंस्टाग्रामला पाहिलेला होता, त्यामुळेच माझी कल्पना आली की इथे येऊन लवकर भेट द्यावा. आणि तुमचे सांस्कृतिक कार्यक्रम काय होतात त्या लहान मुलांसाठी?
सांस्कृतिक कार्यक्रम पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे आम्ही जास्त ठेवत नाही.
म्हणजे वातावरण पाहून.
वातावरण बघूनच आम्ही ते ठेवतो. जर वातावरण जर अनुकूल असेल तर कीर्तन वगैरे घेतो. कार्यकर्ते सगळे काम करत असतात, त्या कार्यकर्त्याकडूनच आम्हाला मोटिवेशन. आम्ही दरवर्षी पूर्ण परतूर मंठा तालुक्यातून सगळ्यात मोठी भव्यदिव्य मूर्ती आणतो आणि ती की आम्ही आणतो बुऱ्हाणपूर, म्हणजे मध्य प्रदेशहून आम्ही मूर्ती आणि पूर्ण त्यासाठी. आणि आमच्या मंडळात एक विशेष असं आहे की ज्यामध्ये आम्ही कोणत्या नेत्याचे कार्यकर्ते नाही आणि आमचा कोणी नेता नाही, असं आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य.